मस्तपैकी मी चुल्यावरचं वांग्याचं भरीत आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी चपात्या, काकडी आणि टमाटर मस्तपैकी असं मी हे छान असं चटकदार असं हे वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. तर चला आता आपण recipe ला सुरुवात करूया. तर बघा, बघितल्यावर येतं का नाही तोंडाला पाणी. तर चला आता आपण चुल्यावरचं वांग्याचं भरीत करूया. इकडे चुला घे चुलं पेटवलेलं आहे मी. इकडे थोडंसं पेटून घेतलेलं आहे आणि आहार पडलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी वांगे टाकून देणार आहे. आता वांगे हे मस्तपैकी भाजलेले आहे. आता वरची साल आपण काढून घ्यायची आहे. हे भाजल्यावर नंतर खूप छान चुल्यावरची चव वेगळीच असते गॅसपेक्षा, म्हणून म्हटलं चला आज आपण आहे ना चुल्यावरचं वांग्याचं भरीत शेअर करूया. इकडे मी एक कांदा घेतला आहे, कांद्याला बारीक कट करून घेणार आहे. नंतर कोथिंबीर घेतली आहे, कांदा कट करून झाला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरला पण बारीक चिरून घेतले आहे. त्यानंतर कांद्याची पात पण घेतलेली आहे. कांद्याच्या पातीला पण आपण बारीक कट करून घ्यायचं आहे, कारण कांद्याच्या पातीने भाजीला वांग्याच्या भरीतला वेगळीशी चव येते. त्यानंतर इकडे मी दोन टमाटर घेतलं आहे आणि ते दोन टमाटरसुद्धा आपण कट करून घ्यायचे आहे. आता मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा परतून घेणार आहोत. तर इकडे मी हे दोन कांदे परतलेले हो दोन कांदे कट करून घेतलेले होते, ते आता दोन कांदे परतून घेणार आहे. याला हलकंसं आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये चांगलं परतत आलेले आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया. आणि इकडे वांगे मी सोलून ठेवले होते, ते काटेरी चमच्याने बारीक मॅश करून घेतलेले आहेत. कांदा तळत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाटर कट करून टाकूया आणि ते चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर इकडे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे मी, तो टाकून पुन्हा मी मिक्स करून घेणार आहे. आता इकडे मी कांद्याची पात कट केलेली होती, थोडीशी मी जाडच ठेवली आहे कारण ती खायला खूप छान लागते. मग मी कांद्याची पात वरून टाकून दिली आहे आणि चांगलं मिक्स करून घेत आहे. आता ही कांद्याची पात टाकल्यानंतर आपण आता याच्यावर मसाले सर्व मसाले टाकणार आहोत. आता इकडे मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरंच सांगते, तुम्ही अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत करून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान झालं होतं. आता इकडे हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यावर मसाले टाकून घेऊया. गरम मसाला टाकूया आपण दीड चमचा, लाल तिखट टाकूया थोडंसं, ते पण टाकून आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
आता याला छान तेल सुटेपर्यंत आपण थोड्या वेळ शिजत शिजवून ठेवायचं आहे. शिजायला ठेवल्यानंतर याला थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. आता इकडे आपण जे वांगे त्याची साल काढून घेतली होती आता ते आपण यात ॲड करणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बाजरीची भाकरीसोबत जर तुम्ही खाल्लं तर ते खूप छान लागतं. तर बाजरीच्या भाकरीसोबत वांग्याचं भरीत म्हटलं तर खूप टेस्टी लागतं. आता मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला थोडीशी आपण वाफ वाफ काढून घेणार आहोत, म्हणून मी थोडं झाकण ठेवलेलं आहे. एक ते दोन मिनटं थोडी वाफ काढून घ्यायची आहे. आता हे वाफ काढून झालेलं आहे. आता याला छान तेल सुटलेलं आहे साईडनी. आता हे आपलं गरमागरम वांग्याचं भरीत आपलं तयार आहे खाण्यासाठी. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपलं हे गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर वांग्याचं भरीत तयार आहे.